नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. दिवाळी सण उत्सवानिमित्ताने सफाई कर्मचाऱ्यांचा माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी केला सन्मान. धुळे महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. दिवाळी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भगवान झुलेलाल मंदिरातील सभागृहात आयोजित कार्यक्रमात कर्मचाऱ्यांना पारंपरिक दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले. दरम्यान याप्रसंगी हर्षकुमार रेलन म्हणाले, आपल्या परिसराची स्वच्छता राखण्यासाठी हे कर्मचारी वर्षभर मेहनत घेतात, त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले सामाजिक कर्तव्य आहे, असे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन याप्रसंगी म्हणाले असून जवळपास सत्तर सफाई कर्मचाऱ्यांना दिवाळी सण उत्सवानिमित्ताने त्यांच्या हस्ते फराळाचे वाटप करण्यात आले. दरम्यान आजच्या या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक हिरामन आप्पा गवळी, भाजप व्यापारी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष मुन्नाभाऊ गिंदुडिया, माजी स्थायी समिती सभापती सुनीलभाऊ बैसाने, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुरेश कुंदनानी, माजी स्थायी समिती सभापती सो किरणताई कुलेवार, अमोल मासुडे तसेच मनपाचे अधिकारी लक्ष्मण पाटील व राजेश वसावे आदी उपस्थित होते. या उपक्रमामुळे सफाई कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले, तर परिसरातील नागरिकांनी हर्षकुमार रेलन यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे.
महानगरपालिका धुळे नवीन प्रभाग क्रमांक दहा च्या सर्व नागरिकांना, आमच्या लाडक्या बहिणींना, विद्यार्थ्यांना, तरुण तरुणींना भारतीय जनता पार्टीतर्फे दीपावलीच्या फार फार शुभेच्छा. दोन हजार चौदामध्ये जेव्हा विश्वगौरव माननीय नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले, त्यांनी सर्वात पहिलं काम केलं की त्यांनी स्वच्छतेवर लक्ष दिलं. स्वतः झाडू हातात घेतला. आपण त्यांच्याकडनं प्रेरणा घेतली. आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, आपले पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ, धर्मयोद्धा आमदार सन्माननीय श्री अनुभैया अग्रवाल, आमचे ज्येष्ठ नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, आपले माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाषजी भामरे, आपले जिल्हाध्यक्ष श्री गजेंद्र शेठजी अंपळकर, हे सर्व स्वच्छतेकडे लक्ष देणारे माझे मार्गदर्शक आणि यांच्या मार्गदर्शनानुसार आज मी माझ्या भागात माझ्या प्रभागाचे जे पंच्याऐंशी सफाई कर्मचारी आहेत आणि जे महापालिकेचे सर्वाधिक दुर्लक्षित घटक आहे, सर्वात उपेक्षित घटक आहे, अशा लोकांबरोबर आज मी दिवाळी साजरी केलेली आहे. या प्रसंगी बोलताना मी त्यांना अशी सूचना केलेली आहे आणि माझी तशी इच्छा पण आहे की त्यांनी आज जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या घरातनं ही शेवटची पिढी सफाई कर्मचारी म्हणून काम करा करावं असं मला वाटतं. त्यांच्या पुढच्या पिढीने सुशिक्षित व्हावं, शिक्षित व्हावं. बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. तुम्हाला सर्व काही शिक्षणाने बदल करता येईल, तुमच्या आयुष्यात फार काही बदल मोठे करता येतील. आज मी त्यांना सांगितलेलं आहे की माझी नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूल आहे इथं, तुम्ही पाठवा तिथं त्यांना, मी त्यांना शिक्षित करतो. तुमच्या मुलांनी पुढे जायला पाहिजे. आज आम्ही त्यांच्याबरोबर दिवा दीपावली साजरी केली.